malshiras तालुक्यातील मारकडवाडी गावातील मतदान चाचणी प्रक्रिया प्रशासनाने केली स्थगित. मारकडवाडी येथे आज होणाऱ्या मतदान चाचणी प्रक्रिया शासनाने 144 कलम लावून मतदानास येणाऱ्या मतदारावर कारवाईचे निर्देश दिल्यामुळे आज होणारी मतदान प्रक्रिया स्थगित करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात ज्या गावाची चर्चा सुरू आहे ते malshiras तालुक्यातील मारकडवाडी हे गाव असून या गावातील लोकांनी या मतदानासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली असताना प्रशासनाने ध्वनिक्षेपकावरून मतदानात भाग न घेण्याचे आदेश दिले. नंतर लोकांनी भीतीपोटी मतदानात भाग घेतला नाही. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ यांनी Live Maharashtra Zone Newsचे प्रतिनिधी अनिल खंडागळे यांच्याकडे याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आता ही मतदान आम्ही करणार होतो, ती 144 कलम लावलं पोलिसांनी, म्हणून आम्हाला मतदान करता आलं नाही. म्हणून आम्ही करणारच होतो. मध्ये घोटाळा, एक चितार दाबलं की दोन जमानं वाजायचं किक, जमानं वाजायची किक, तिकडे एक जायचं, इकडे एक जायचं.
तारखेला जी मतदान झालं मारकडवाडीचं, गेले 3-4 मागच्या इलेक्शनला मारकडवाडीनं आताचे निवडून आलेले आमदार उत्तमराव जानकर यांना 70 ते 80% मतं पडायची. वास्तविक पाहता आता उत्तमराव जानकर आमदार झालेच आहे, पण मारकडवाडीला लक्षात आलं नाही आपण एवढी मतं देऊन कमी मतं मिळाली. त्याच्यामुळं गावाने 26 तारखेला ग्रामसभेत ठरवलं की आपण आपलं मत घेऊया आणि कुठे गेले ती बघूया. ह्याच्यासाठी सरकारनं, प्रशासनानं आणि पोलीस डिपार्टमेंट, DYSP, PIनं आज कालच्यापासून प्रत्येकाच्या घरी गेली, मतदानाला येऊ नका म्हणले, तरी 100-500 लोक महिला आलते स्वपूर्तीने मतदान करायला. पण DYSPचं इतकं प्रेशर होतं, मतदान चालू झालं तर तुमच्यावर केसेस करू, FIR करू, कलम लावलं होतं की नोटिसा दिल्या होत्या. त्यामुळं ग्रामस्थावर आमदार उत्तमराव जानकर यांची बैठक झाली आणि बैठकीत निर्णय झाला की आता झालंय ती भरपूर झालं, ह्याच्या परत तहसीलदार प्रांत ऑफिसमध्ये मोर्चा काढू. आणि आता जी काय जबरदस्ती सरकारनं EVMचं मशीनचा घोटाळा मारकडवाडी ग्रामस्थ काढणार होते बाहेर, ती हाणून पाडलं. म्हणजे ही घोटाळा अजून राहणारच EVMचा, आणि उघडं पाडायला गाव तयार होतं. आणि ह्याला सुद्धा सरकारनं आणि तहसीलदार प्रांत DYSPनं मारकडवाडीच्या लोकांची संविधानाच्या उघडं करण्यासाठी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलता मतदान करायचा, ती मतदान आम्ही केलं एकीकडं आणि मत गेलं दुसरीकडं. असं सगळं गावकऱ्यांचं आणि महिलांचं मतदान असं 23 तारखेच्या निकालानंतर दिसतं. आणि आज जर मतदान झालं असतं ती क्लिअर कट कुठं मतदान गेलं हे कळालं असतं आणि 5 वाजेपर्यंत आपल्याला दूध का दूध आणि पाणी का पाणी कळलं असतं. ह्याच्या पाय प्रशासनाने ही गोष्ट अडवली आणि परत फिरून एकदा लोकशाहीला जी मीडिया, प्रिंट, TV, media चॅनेलवाली जी 20-25 बरेच दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत गेलं, हे मारकडवाडीचं गाव प्रसिद्ध झालं की लोकशाही जीवन ठेवण्यासाठी मारकडवाडीनं ही प्रयत्न केलं, त्याचं प्रशासनाने दाबून टाकलं आणि ही निवडणूक मतदान होऊन दिलं नाही. धन्यवाद.